यानंतर बुलेटिनमध्ये पुढची बातमी आपण बघतोय आणि बातमी अर्थात सविस्तर एका वृत्तांताकडे आपण वळतोय. ओबीसींचं आरक्षण बचाव यासाठी लक्ष्मण हाकेंसह नवनाथ वाघमारेंचं 10 दिवसापासून जालन्यातल्या वडीगोद्रीत उपोषण सुरू होतं. राज्य सरकारच्या शिष्टमंडळानं काल वडीगोद्रीमध्ये जाऊन हाकेंना आरक्षणासंदर्भात एक पत्र दिलं आणि त्यानंतर आपलं उपोषण लक्ष्मण हाकेंसह नवनाथ वाघमारेंनी सुद्धा स्थगित केलं. त्याच्यामुळे सगळे सोयरे आणि कुणबी नोंदींसंदर्भात राज्य सरकारनं काय आश्वासन दिलं त्या संदर्भातला हा रिपोर्ट बघूया.
गेल्या 10 दिवसांपासून ओबीसी आरक्षण संरक्षणार्थ सुरू केलेलं उपोषण लक्ष्मण हाकेंसह नवनाथ वाघमारेंनी स्थगित केलंय. शुक्रवारी मुंबईत सरकार आणि ओबीसी शिष्टमंडळात आरक्षणाबाबत चर्चा झाली. त्यानंतर राज्य सरकारचे शिष्टमंडळ आज त्यांच्या भेटीसाठी वडीगोद्रीत पोहोचला. यामध्ये शिष्टमंडळात मंत्री छगन भुजबळ, धनंजय मुंडे, गिरीश महाजन, अतुल सावे, उदय सामंत देखील उपस्थित होते. ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही हे सरकारने पटवून दिल्यानं उपोषण स्थगित करत असल्याचं लक्ष्मण हाकेंनी म्हटलं. सरकारने दिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलंय पाहूयात. ओबीसींच्या मागण्यांसंदर्भात सरकारसोबत सविस्तर आणि सकारात्मक चर्चा सुरू आहे. ओबीसींच्या काही मागण्यांबाबत निर्णय घेतले. उर्वरित मागण्यांसंदर्भात येत्या अधिवेशनात सर्वपक्षीय बैठक आयोजित करून निर्णय घेण्यात येईल. इतर मागासवर्ग समाजावर कुठल्याही प्रकारे अन्याय होणार नाही. इतर मागासवर्ग प्रवर्गाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, शासन दक्षता घेईल. शासन इतर मागासवर्ग समाजाच्या मागण्यांबाबत गंभीर आणि सकारात्मक असल्याचं पत्रात म्हटलंय.
हे बघा, आमची मागणी अशी होती की बोगस सर्टिफिकेट तुम्ही अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही जे इश्यू केले आणि शासनाच्या संरक्षणात इश्यू केले, या भागात त्या भागात अधिकाऱ्यांना ऑर्डर देऊन आणि विक्रमी वेळात इश्यू केले, हे अर्लियर करेक्शनच्या माध्यमातून तुम्ही केलेले बोगस दाखले जे इश्यू केले याच्यावर आमचं ऑब्जेक्शन आहे, याच्यावर आमच्या हरकती आहेत. मग त्या हरकतीचं झालं काय याची श्वेतपत्रिका आम्हाला शासनाने जाहीर करावी, ॲक्शन टेकन रिपोर्ट आम्हाला सादर करावा.
पुन्हा एकदा शिंदे साहेबांवरती, शंभूराजे देसाई साहेबांवरती, उदय सामंत साहेबांवरती, फडणवीस साहेबांवरती मराठ्यांनी विश्वास टाकलेला आहे. 13 तारखेपर्यंत विश्वास ठेवू, आरक्षण आणि सगळ्या नोंदी घेणार आम्ही. एक बी नोंद रद्द नाही होऊ देणार, एक सुद्धा, सगळ्या ओरिजिनल. आणि त्या जर रद्द होणार असल्या तर मराठ्यांचा इथून पुढचा लढा असणार आहे. मग मंडल कमिशन रद्द करा म्हणून आमच्या मुंडक्यावर पाय द्यायला हक्काचा असून आम्हाला खाऊन देणार नसल इथून पुढचं आंदोलन मंडल कमिशन रद्द करण्याचं असणार आहे.
मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याचा मुद्दा चांगलाच चिघळलाय. ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी मंत्री छगन भुजबळांनी अत्यंत आक्रमक भूमिका घेतली आहे. वडीगोद्रीत छगन भुजबळांनी जरांगेंसह अनेक मुद्द्यांवर चौफेर फटकेबाजी केली. जरांगे पाटलांनी देखील भुजबळांना जशास तसं उत्तर दिलंय.
मी खंबीर आहे नाही भेट मारायला, मराठी फक्त खंबीर राहा. कसं आरक्षण देत नाही बघू. आपण बे काय कच्च्या आईचं मेलेल्या आईचं दूध पेलेलं नाहीत. हे जर रस्त्यावर येणार अशी भाषा करणार असले वाघ रस्त्यावर उतरणार आहेत, उतरून दे वाघ वाघावाला. आधी आम्ही कोणाच्या अंगावर जाणार नाहीत, मराठ्याच्या अंगावर आले हे छगन भुजबळने जर लोक सोडले आम्ही सुद्धा रस्त्यावर उतरणार. चॅलेंज आज चल सरकारला सगळ्या.
अब जंग लगी तलवार, जंग लगी तलवार पर अब धार लगानी होगी. कुछ लोग अपनी औकात भूल गए, शायद अपनी याद उन्हें दिलानी होगी.
यांनी सगळ्यांनी प्लॅन केला असेल मला आता मारून टाकायचा, हेही मी जाहीर सांगतोय प्रेसच्या माध्यमातून. याला दिसन तिथं गोळ्या घालायच्या, हीही प्लॅन यांचा असणार आहे. कारण chhaganbhujbal संघ असणारी टोळी, गृहमंत्री साहेबांनी बघितलेलं स्वप्न नेरेटिव्ह भरून काढायचा, याच्या मागे अनेक षडयंत्र असू शकतात.
आरक्षण वादात कुणबी नोंदींवरून वातावरण तापलंय. जरांगेंच्या मागणीनंतर गेल्या 8 ते 9 महिन्यात 54 लाख कुणबी नोंदी आढळल्यात. यावरच छगन भुजबळांसह ओबीसी नेत्यांचा आक्षेप आहे. प्रशासनाकडून खोटी कुणबी प्रमाणपत्र वाटली जात असल्याचा आरोप होतोय. त्यामुळे खोटी कुणबी प्रमाणपत्र रद्द करा अशी मागणी ओबीसींकडून केली जाते.
त्यांना माझा विरोध नाही, पण काल स्पष्टपणे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं, ज्यांनी खोटे दाखले दिले असतील आणि खोटे दाखले केले असतील त्या दोघांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात
100% एक बी कुणबी रद्द होणार नाही, सरकारला त्याचे परिणाम भोगावे लागणार. सत्तेत राहून आंदोलन उभा करतो आणि रस्त्यावर उतरण्याची भाषा करतो वाघाची सिंहाची. तू मला जातीवादी म्हणते, त्यांचे काही नेते सरकारमधले लोक मला जातीवादी म्हणतात, मराठ्यांचे सुद्धा काही म्हणतात.
कोण जातीवादी आहे? मी फक्त कणखर मराठ्यांच्या मागे उभा आहे म्हणून मराठ्यांच्या लेकरांचं गोरगरिबाचं कल्याण व्हायला लागले.
jarangepatil आपल्याला नाहक टार्गेट करत असल्याचा ओबीसी नेत्यांचा आरोप आहे. छगन भुजबळांसह पंकजा मुंडेंना जरांगेंच्या भाषेवर आक्षेप आहे. हाच धागा पकडत लक्ष्मण हाके कधीही बाहू सरसावत नाही असा टोला पंकजा मुंडेंनी नाव न घेता जरांगेंना लगावलाय.
लक्ष्मण हाकेंच्या आणि वाघमारेंच्या उपोषणाविषयी माझ्या मनामध्ये आदर असा आहे की त्यांची भाषा, त्यांची बोलणं, त्यांचं विचार मांडणं ह्या सगळ्या गोष्टी मुद्द्याला धरून आहेत. कोणाला ललकारणं, कोणाची बघू म्हणणं, भाया सारणं ही त्यांची भूमिकाच नाही. त्यामुळे माझा फोकस आता त्यांच्या सालच उपोषणाकडे आहे आणि मी त्यांच्या बाजूनी ह्याच्यामुळे विचार करते की त्यांचे जे मुद्दे आहेत ते मुद्दे जर खरे असतील तरच त्यांच्या बाजूनी राहील ना, हा विषय क्लिअरच होईल ना. त्यामुळे मला एक त्यांच्या वागण्यातून, बोलण्यातून, त्यांच्या आविर्भावामधनं एक रिस्पेक्ट वाटतो की त्यांच्या म्हणण्याला आपण लक्ष दिलं पाहिजे. बाकी कोण काय म्हणतं ह्याच्यावर उत्तर द्यायचं काही कारण नाही.
अंधारातून लोकांना सपोर्ट करायचा इथून मागच्या आंदोलनात आता ओपन यायचं. बुरखा फाटला बुरखा. मराठ्यांचं मतदान घेत होते, गोड बोलून गोड लागत होतं तवर बुरखा फाटला. आता खरे चेहरे बाहेर आले यांचे, किती जातीवादी इथे आणि मला जातीवादी म्हणता. मराठ्यांचे नेते जरा थोडे शहाणे व्हा आता.
एकीकडे जरांगे पाटलांची ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी, तर दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागू नये यासाठी आक्रमक झालेले लक्ष्मण हाके. या दोघांच्या चक्रव्यूहात राज्य सरकार फसलंय. त्यामुळे यातून मार्ग कसा काढला जाणार हा प्रश्न उपस्थित होतोय. जालन्याहून गौरव साळी आणि संभाजीनगरहून सचिन जिरे, pudhari news.